सहा डिसेंबर विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. चैत्यभूमी दादर या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी राज्य, देश आणि जगभराच्या कानाकोपऱ्यातून लाखो अनुयायी या ठिकाणी दाखल होतात. तीन तारखेपासून ते सात तारखेपर्यंत अनुयायींची संख्या ही अगणित अशी या ठिकाणी असते. चैत्यभूमीमध्ये ज्या पद्धतीनं मोठ्या संख्येनं अनुयायी येतात, राहतात, खाणं पिणं देखील त्यांचं या ठिकाणी होतं. अशा वेळेला स्वच्छता हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी निर्माण होतो आणि त्यासाठी हे स्वच्छता दूत या ठिकाणी काम करतात. ही संपूर्ण टीम आहे ती झोकून देऊन या ठिकाणी काम करते. चैत्यभूमीचं क्षेत्रफळ हे खूप मोठं आहे आणि आपण बघू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी ते सर्व स्वतःची देखील काळजी घेतात. हातामध्ये हँडग्लोव्ज असतील, मास्क असतील किंवा पिशव्या असतील, व्यवस्थितरित्या आरोग्याला कोणतीही बाधा पोचणार नाही अशी काळजी आणि दक्षता घेऊन या ठिकाणी ते काम करतात. एक आदर्शवत असा Maharashtra पुढे एक उपक्रम मानला जावा, कारण का स्वच्छ भारत अभियान देखील एका बाजूला राबवलं जातं आणि त्याच पार्श्वभूमीवर अशा पद्धतीची स्वच्छता स्वयंस्फूर्तीने केली जाते, हे अभिमानास्पद आहे. दादा, काय नाव आपलं, कशा पद्धतीनं ही संकल्पना आपल्या डोक्यामध्ये आली?
अ, Jay bhim. माझं नाव बुद्धभूषण शिंदे, मी अध्यक्ष आहे आम्ही आंबेडकर या संस्थेचा. दोन हजार सोळापासून हा आम्ही उपक्रम राबवत आहे आणि ह्या उपक्रम राबवण्याचं कारण असं असं आहे की आपल्या सर्वांमध्ये एक सवय लागली पाहिजे आहे. इथे आपण बघत आहोत की बी एम सी आपल्या सोयीसुविधा पुरवत असते, पण येणारा जो अनुयायांचा जत्था आहे, जी लोकसंख्या आहे, त्यापुढे ह्या सोयीसुविधा अ, विस्कळून जातात. म्हणून आपली सर्वांची एक जबाबदारी आहे, आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे की ह्या पवित्र ठिकाणी मी अस्वच्छता होऊ देणार नाही आणि याची काळजी मी स्वतः घेईल. हा विचार पेरण्यासाठी ही आम्ही आंबेडकरवादी संघटना आहे. तुम्ही एक ऑब्झर्व करा की आमच्याकडे गार्बेज बॅग आहे, पण आमच्याकडे झाडू नाही. आमचं ब्रीदवाक्यच असं आहे की आम्ही झाडू न मारता स्वच्छता करत आहोत. हे अशा प्रकारची जी आमची संकल्पना आहे, विचार पेरण्यासाठी इथे आलेलो आहोत. लोकांना लोकांशी संभाषण आमची मुलं करतात की या दिवसाचं महत्त्व पटवून दिलं जातं आणि मग त्यांना सांगितलं जातं. आणि मला खरंच एक चांगलं गोष्ट असं वाटते की लोकं आता कचरा रस्त्यावर टाकण्याऐवजी आमच्या दूतांना शोधतात, आमच्या स्वयंसेवकांना शोधतात आणि तो कचरा त्या गार्बेज बॅगमध्ये जातो, तो रस्त्यावर पडत नाही.
दादा, काय सांगशील, एकूण किती जणांची टीम सक्रिय आहे? युवती आहेत, युवक आहेत आणि स्वयंस्फूर्तीने काम करताना मी बघतो या ठिकाणी किती जणांची टीम काम कार्यरत आहे?
ह्या वर्षी तब्बल बाराशे जणांची टोटल टीम कार्यरत आहे. यामध्ये जवळजवळ चारशे मुली आहेत आणि उरलेले आ-, सातशे ते आठशे मुलं आहेत असे. आणि, अ, मुळात ही सगळी कॉलेज युवक आहेत.
आणि सरकारी हुद्द्यावरची माणसं आहेत, चांगले बिझनेसमॅन करणारे युवक आहेत, युवती आहेत, ते सर्वजण मिळून आपली एक दिवस चैत्यभूमीसाठी, एक दिवस बाबासाहेबांसाठी देऊन पूर्णपणे सकाळी सात वाजता इथे पोहोचतात आणि रात्री दहा वाजेपर्यंत काम चालू असतं आमचं.
बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिलेली आहे, शिस्तबद्ध संस्कारक्षम जी चळवळ आहे, ही देखील ही पुढे नेण्याचा प्रयत्न या उच्च शिक्षित तरुणांकडून होताना दिसतो. एक आदर्श घ्यावा अशा पद्धतीची ही चळवळ आहे. मात्र ही चळवळ राबवावी लागते, पण भविष्यामध्ये अशा पद्धतीचा कोणताही कचरा कुठेही पडणार नाही याची दक्षता जर प्रत्येक अनुयायानं घेतलं तर अधिक सुलभ आणि उत्तम एक आदर्श निर्माण होईल. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव अविरत अशोक गायकवाड, मी या संस्थेचा महासचिव आहे. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे अध्यक्षांनी आपल्याला बरीच आपल्या उपक्रमाबद्दल माहिती दिली, पण मी उपक्रमाच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. सहा डिसेंबरच्या उपक्रमानंतर आम्ही आमचे तीन विभाग आहेत, हार्बर आहे, सेंट्रल आहे, वेस्टर्न आहे. आम्ही इतर विभाग विभागात देखील आम्ही एकदम स्तुत्य उपक्रम करतो, जसे ब ब्लड डोनेशन असेल, असे आम्ही असंख्य उपक्रम आम्ही राबवीत असतो आणि आम्हाला या सर्वांचा आम्हाला जो मोलाचा वाटा असतो तो आमच्या संघटकांचा असतो. ते उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद देतात आणि या संस्थेचं नाव आज जवळजवळ आठ वर्षे झाली आणि आठ वर्षाच्या या कालखंडामध्ये आम्हाला एवढा चांगला अनुभव आला आहे की मोठमोठ्या हुद्द्यांवरती आमचं नाव लौकिक झालेलं आहे Maharashtra भर, असं मला तुम्हाला सांगायचं वाटेल.
आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी हे स्लोगन आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आम्ही आंबेडकरवादी, खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली जी मोमेंट आहे ती मोमेंट या ठिकाणी होताना दिसते. दादा, काय सांगशील?
Jay bhim, मी पंकज सुरेश वाघ. आम्ही गेल्या सात ते आठ वर्षापासून या चैत्यभूमीमध्ये कार्यरत आहोत. आम्ही स्वयंशिस्त पहिले स्वतःवरती अवलंबून आम्ही हे सगळं कार्य करत आहोत. आम्ही लोकांना फक्त एवढं सांगतो की आपली भूमी चैत्यभूमी, आपण जसं इथे आपण बाबासाहेबांना अभिवादन देतो, हे अभिवादन आपण कचरा न करता स्वच्छता ठेवून तुम्ही अभिवादन कराल तर ते सर्वात श्रेष्ठ मानलं जाईल. सो आपण लांबून लांबून इथं लोक येतात ते आपण पाहत आहोत. गेल्या काही वर्षांपासून खूप बदल झालेला आहे. पहिले लोक आम्हाला नावं ठेवायची की दलित लोक इथे येऊन कचरा करतात, पण आता काही गेल्या वर्षापासून जसं आम्ही कार्य राबवत आहे तसं काही वर्षांपासून तुम्ही बघतात की खूप फरक पडलेला आहे आणि खूप खूप आम्हाला इथे सपोर्ट पण भेटत आहे काही वर्षांपासून. सो छान वाटतंय आम्हाला.
काही तरुणी युवती देखील उच्च शिक्षित आहेत, कॉलेजच्या या ठिकाणी युवती आहेत. ताई, कसा या उपक्रमामध्ये सहभाग घ्यावासा वाटतो आणि कशा पद्धतीनं आपलं काम चालतं?
Jay bhim, मी राजेश्वरी निकाळे. माझं हे आठवं वर्ष आहे. जेव्हा कळालं आपला समाज एक पुढे चालला आहे चांगल्या गोष्टीसाठी, कारण गेल्या खूप वर्षापासून आपण पाहिलं असेल दलित समाज हा मागेच, यांना काही करता येत नाही, कुठल्या गोष्टी होत नाही. पण आत्ता एज्युकेट पीपल आम्ही आहोत, जे आमच्या बाबांनी केलेल्या गोष्टी त्याच्यावरती चालून आज आम्ही एक समाज झालेलो आहे. आणि तुम्ही सगळे बघताय आमचे कामं चालू आहेत, साफसफाई चालू आहे. मुंबईकरांचे किंवा अनेक ठिकाणच्या लोकांचे विषय असतात की दलित गावावरून येतात आहे, कचरा करतात आहे, त्यांना कुठलं काही करता येत नाही, घाण करून जातात आहे मुंबई.
समुद्रकिनारी तुम्ही घाण करताय, पण तोच विचार बदलवला आहे आम्ही गेल्या नऊ आठ वर्षापासून बघताय. आज आम्ही इथे अधिक तीन हजारपेक्षाही जास्त युवक आहोत जे प्रत्येक गोष्टी साफसफाई कचरा इथे करत आहोत. आणि जेव्हा आपला समाज पुढे जातो आणि इतरांनाही त्याच्यातून काही शिकायला भेटते, हीच इच्छापूर्ती घेऊन आम्ही सगळे युवक आज सोबत आलेलो आहोत.
अजूनही काही तरुण आहेत जे स्वतः हातामध्ये बॅग घेत आहेत आणि कचरा स्वतः उचलतायत जागोजागचा. चिखल असेल किंवा तिथे त्यामध्ये पडलेल्या पिशव्या असतील किंवा खाद्यपदार्थ असतील ते उचलून त्या बॅगमध्ये टाकतात. आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं या ठिकाणी पाण्याच्या बॉटल्स आहेत, बाकी इतरही काही साहित्य या ठिकाणी पडलेलं आहे, ते या ठिकाणी ते निसंकोचपणे ते उचलतात आणि हे करतात. दादा, काय नाव तुझं, काय सांग?
माझं नाव देवेंद्र श्याम भराडे. गेली आठ वर्ष आम्ही इथे कार्यरत आहोत. परंतु आज मला असं वाटतंय की आम्ही ज्यावेळेस आता प म्हणजे जनतेला आम्ही सांगत होतो मगाशी की तुम्ही इतरत्र कचरा टाकू नका, त्यांना एक संदेश आम्ही दिला. परंतु आता मला खरंच वाटतंय की आपला समाज कुठेतरी आता चांगल्या मार्गावर लागलेला आहे आणि त्या लोकांनी स्वतः येऊन डस्टबिनमध्ये कचरा टाकलेला आहे, इतरत्र कुठेही कचरा टाकलेला नाही. गेली आठ वर्ष आमच्या म्हणजे कुठल्या तरी कष्टाला काहीतरी चांगलं फळ मिळालेलं आहे. आणि मी हेच म्हणतो की हीच बाबासाहेबांसाठी खूप मोठी मानवंदना असेल की जनजागृती होऊन पब्लिकमध्ये म्हणजे प्र जनतेमध्ये काहीतरी प्रसार होत आहे आणि हा धम्माचा प्रसार किंवा हा जो सांस्कृतिक जो कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम न म्हणता हा जो स-, स्वच्छतेचा अभियानाचा जो कार्यक्रम आहे हा आम्ही करताना कुठल्याही प्रकारचा आम्ही आमच्या म्हणजे आम्हाला कुठल्याही प्रकारचा इगो वगैरे कुठलाच नाही आहे. आणि आम्ही असं म्हणतो की आम्ही कचरा उचलतोय म्हणून तुम्ही कचरा टाकावा हेही आमचं मत नाही आहे. हे मला जनतेला पहिले सगळं सर्वात प्रथम जागरूक करायचं आहे. आम्ही कचरा उचलण्यासाठी आहोत पण तुम्ही तुमचं कर्तव्य करायला पाहिजे. आपण सगळे कर्तव्यनिष्ठ आहोत, आपण स्वतः आपला कचरा डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. धन्यवाद.
दादा, काय सांगशील, स्वतः या ठिकाणी संपूर्ण टीम घेऊन तुम्ही काम करता, कसं ह्या उपक्रम जो तुम्ही राबवता, कसं वाटतंय?
नमस्कार, Jay bhim. माझं नाव ऋषभ गायकवाड आहे. आम्ही अंबरनाथवरून आलो आहे. नऊ वर्षापूर्वी आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून या संघटनेला जॉईन झालो. आमची पूर्ण संपूर्ण टीम या सं संघटनेला जॉईन झाले. पहिले दोन ते तीन वर्ष दादर चैत्यभूमीमध्ये सोशल मीडियावर मीम्स बनायचे की इथं कचरा गोळा होतो, खूप घाण करतात. इकडचे जे रहिवासी होते हे लोक बोलायचे आम्ही दोन दिवस बाहेर जातो राहायला, कारण की एवढी घाण असायची. पण गेल्या आठ ते नऊ वर्षापासून आम्ही आंबेडकरवादी संघटनेतर्फे आम्ही जे काम करतोय आणि आज तुम्ही बघू शकता इकडचे हालत की आम्ही लोक जागे जागेचा कचरा उचलून जी संख्या त्या टायमाला होती त्यापेक्षा खूप कमी प्रमाणात लोक आता शिक्षित झालेले आहेत. आणि येत्या दोन वर्षामध्ये आम्हा लोकांना सांगायची सुद्धा गरज लागणार नाही लोकांना की तुम्ही आता लोक आम्हाला येऊन बघ बोलतात की आम्हाला कचरा टाकायचा, आम्हाला शोधतात लोक. आणि मला सगळ्या आंबेडकरवादी अनुयायांना हीच विनंती आहे की जिथेही तुम्हाला गार्बेज बॅग दिसतील तुम्ही कचरा फक्त त्याच्यामध्ये टाकावे. कुठेही घाण प्लॅस्टिक हात धुण्यासाठी तुम्हाला पाण्याची साईडला व्यवस्था केलेली आहे, तुम्ही तिकडे हात धुवावे. स्वच्छता ठेवा, आपल्या समाजाचं नाव कुठेही खराब होणार नाही याची तुम्ही दक्षता घ्या. मला फक्त एवढंच सांगायचं आहे. Jay bhim.
आम्ही आंबेडकरवादी या स संस्थेच्या माध्यमातून आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी हा एक विचार, हा स्लोगन घेऊन या ठिकाणी ही तरुण पिढी काम करते. विशेष म्हणजे ही तरुणाई जी आहे ती उच्च शिक्षित आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने खऱ्या अर्थानं प्रेरित होऊन कृतिशील कार्य या ठिकाणी त्यांच्याकडून होत आहे. आपण बघतो की सुरक्षेसाठी ज्या पद्धतीनं पोलीस आहेत त्या पोलिसांप्रमाणेच समता सैनिक दल देखील या ठिकाणी शांतता आणि सामाजिक समता एकोपा प्रस्थापित करण्याचं काम करतंय. ज्या पद्धतीनं बृहन्मुंबई महानगरपालिकेचे वाहनं जी आहेत ती स्वच्छताच्या घंटागाड्या किंवा इतर वाहनं या ठिकाणी येतातच, मात्र तरी देखील त्यातूनही आपल्याला कशा पद्धतीनं सामाजिक भावना जपत किंवा सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आपल्याला करता येईल हा बहुउद्देश ठेवून या ठिकाणी ही तरुणाई जी काम करते ते निश्चितपणे कौतुकास्पद आहे. मॅक्स महाराष्ट्रावर या तरुणांनी आपली संकल्पना मांडलेली आहे. येत्या पुढील काळामध्ये एकही अनुयायी कचरा रस्त्यावर टाकणार नाही आणि ही चळवळ देखील राबवण्याची गरज पडणार नाही असा विश्वास या तरुणाईनं मॅक्स महाराष्ट्रावर बोलताना व्यक्त केला आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी चैत्यभूमी दादर, धम्मशील सावंत.